अध्याय क्रमांक 2, श्लोक क्रमांक 27. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येऽथ न त्वं शोचितुमर्हसि. अर्थात कारण असे मानल्यास त्यानुसार जन्मास आलेल्या मृत्यू निश्चित आहे आणि मेलेल्याला जन्म निश्चित आहे. म्हणून हा उपाय नसलेल्या गोष्टीविषयी तू शोक करणे योग्य नाही. श्लोक क्रमांक 28. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमद्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिवेदना. अर्थातच हे अर्जुना, सर्व प्राणी जन्मापासूनच अप्रगट असतात आणि मेल्यानंतरही अप्रगट होणार असतात, फक्त मध्ये प्रगट असतात. मग अशा स्थितीत शोक कसला करायचा?